जन्माला आलो, म्हणून मला काय माझी मराठी भाषा कशी बोलावी ही मला कुठल्या शाळेत नाही शिकलो मी. मी मराठी कसं बोलावं हे माझ्या आईवडिलांना मला शिकवलं आणि मग शाळेत मला माझ्या शिक्षकानं वाचायला शिकवलं, पण मराठी भाषा बोलायला ही माझ्या आईवडिलांनं, माझ्या आईबापानं शिकवलं. त्यामुळं मराठी भाषेवर आक्रमण हा ढोंगीपणा आहे आणि इतर भाषा आलीच नाही पाहिजे. अरे का बाबा, माझ्या लेकराला हिंदी आलं पाहिजे, माझ्या लेकराला इंग्रजी आलं पाहिजे, कारण मला जगाबरोबर धावायचं असेल, मला जगाबरोबर जर व्यवहार करायचा असेल तर जगाची जी को भाषा असेल ती भाषा माझ्या लेकराबाळांना आली पाहिजे. माझ्या मुलाला किंवा माझ्या लेकराबाळांना इंग्रजी आलं तर ते जगाबरोबर व्यापार करतील, ते जगाशी व्यवहार करायला लागतील, ते जगाबरोबर धावायला लागतील. पण आमच्या लेकराबाळांना हिंदी आलं नाही पाहिजे, आमच्या लेकराबाळांना इंग्रजी आलं नाही पाहिजे. याचं कारण भाषेचंही दारिद्र्य आमच्या लेकराबाळांच्या मध्ये असलंच पाहिजे, कारण त्यांना जग समजता कामा नये. जग ह्यांनाच समजलं पाहिजे. जे आज आंदोलन करत आहेत त्यांना मला साधा प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या लेकराबाळांना इंग्रजी येतं का? तुमची बा लेकरं बाळं विमानात बसल्यानंतर इंग्रजीमध्ये बोलतात का? तुमची लेकरं बाळं परदेशात जातात त्यावेळी इंग्रजीच बोलतात ना? तुमची लेकरं बाळं कोणत्या मराठी शाळेमध्ये शिकले जरा त्याचं नावामानी सांगा की अमुक एका मराठी शाळेमध्ये तुमची लेकरं बाळं नगरपालिकेच्या शिकले आणि ते बारावीपर्यंत शिकले, दहावीपर्यंत शिकले आणि त्यांना शिकवणारा सखाराम तुकाराम पांडुरंग होता, त्याचं नाव जर सांगितलं तर आम्ही जाऊन त्यांचं दर्शन घेऊ. अरे तुम्ही एवढ्या थोर व्यक्तिमत्वांच्या लेकरा बाळांना शिकवायला होता, दर्शन घेऊ आम्ही तुमचं. तुम्ही एवढं चांगलं शिकवलं की ही लेकरं बाळं फाड फाड इंग्रजी बोलायला लागले. तुम्ही एवढं चांगलं शिकवलं की ही लेकरं बाळं धनिकाचा धनवानपण सांभाळायला लागले.
दुसरीकडे मात्र याच राज्यामध्ये मराठी भाषेच्या मुद्द्यावरून आता गदारोळ होतोय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं भावंड जे आहेत आता एकत्रित मोर्चामध्ये येणार आहेत. तुम्ही कसं पाहता याकडे?
मला वाटतं की प्रत्येकाचा एक अजेंडा ठरलेला आहे, प्रत्येकजण आपापला अजेंडा पुढे घेऊन जात आहे. पण एक दुर्दैवाची बाब की शेतकऱ्यांचा अजेंडा मात्र कुणाच्या जाहीरनाम्यावरती किंवा कोणाच्या राजकारणाच्या ज्या काही दिशा चाललेल्या आहेत ते त्याच्यावरती तो काही आलेला मला दिसत नाही. मराठी भाषेचा अजेंडा आला, आम्ही त्याचं स्वागत करतो, पण असाही शेतकऱ्याचाही अजेंडा आला पाहिजे होता की त्याच्या शेतमालाला भाव नसल्यामुळं तो आत्महत्या करत आहे, त्याचा शेतमाल फुकट वाटल्यामुळं तो आत्महत्या करत आहे, त्याच्या शेतमालाला निर्यात बंदी असल्यामुळं तो आत्महत्या करत आहे, परदेशातून आयात शेतमाल होत असल्यामुळं तो आत्महत्या करत आहे. हा अजेंडा मात्र कुणाच्याही कोणत्याही पक्षाच्या समोर आहे असं मला दिसलं नाही. मला जर भाषेचं विचारलं तर मी सांगेन, पोटाची भूक ही माणसाला भाषा शिकवत असते. परराज्यातला एखादा कर्नाटकमधला आलेला मजूर कालांतरानं आमची मराठी बोलायला लागतो किंवा बिहारमधून आलेला बिहारी हळूहळू मराठी बोलायला लागतो, कारण त्याला तिची पोटातली भूक ती भाषा शिकवत असते. आमची जी मराठी भाषा आहे ही टिकणार आहे का? तर शंभर टक्के टिकणार आहे, चिरकाल टिकणार आहे. त्याचं कारण ज्या ज्या भाषेमध्ये जो जो मनुष्य जन्माला येतो ती ती भाषा तो बोलतच असतो, कारण त्या भाषेचा गुरु हा त्याचा मैबाप असतो. ची लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी आहे. आम्ही विस्थापितांच्या बाजूने आहोत, आम्ही गावगाड्याच्या बाजूने आहोत आणि त्याला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन चळवळीच्या माध्यमातून काम करत आहोत. धोक्यात महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची मराठी भाषा आलेली नाही. ही लढाई खुर्चीची आहे, ही मराठी भाषेची नाही. अरे मराठी भाषेची ही लढाई तुमची असती तर पंढरपूरच्या वारीला तुम्ही आला असता. लाखो लोक मराठीचा जयघोष करत निघालेले आहेत, लाखो. ती मराठी वाढवत आहेत, तुम्ही काय वाढवत आहे? तुम्ही ही भाषा बोलू नका, ती भाषा बोलू नका. का रे बाबा, मग या इंग्रजी माझ्या पोरानं का शिकू नाही? त्यांना काय वरच्या साय I S अधिकारी होताना इंग्लिश लागतं ना, यू पीच्या परीक्षेला इंग्लिश लागतं ना, परराष्ट्र सचिव होताना इंग्लिश लागतं ना, ते का नाही शिकायचं माझ्या लेकरानं? ते कायदे संपवा ही मागणी मी सभागृहामध्ये सुद्धा गेल्या वेळच्या अधिवेशनमध्ये स संविधानाच्या चर्चेच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी त्याची मांडणी केलेली आहे. राजकारणाच्या पटलावरती शेतकऱ्याचा बळी जातो हा आतापर्यंतचा अनुभव आहे. जेव्हा जेव्हा निवडणुका होतात त्या त्यावेळी घोषणापत्र ही जर पाहिली, जाहीरनामे पाहिले तर ते सगळे जाहीरनामे शेतकऱ्याचं खळं लुटणारेच असतात.
कोण रेशनिंगला धान्य देतो म्हणतो, कोण झुणका भाकर देतो म्हणतो, आणि हे सगळ्या फुकटच्या योजना माझ्या बापाच्या शेतमालावरच उभा राहिलेल्या असतात. आम्हाला कोण काडीपिटी फुकट देत नाही, सिलेंडरची टाकी गॅस कोण फुकट देत नाही, शिगडी कोण फुकट देत नाही, माझ्या माईच्या पायात बापाच्या पायातलं चप्पल कोण फुकट देत नाही. फुकट मात्र माझ्या बापाचा शेतमालच उधळला जातो. आणि म्हणून खळं वाचवायची लढाई खऱ्या अर्थानं रयत क्रांती संघटना भविष्य काळामध्ये हातामध्ये घेत आहे. आणि म्हणून आम्ही गावोगाव शेतकऱ्यांच्या पोरांना, बारा बुलतेदारांच्या पोरांना, शेतमजुरांच्या पोरांना सा म्हणत आहे की आपल्याला गावगाडा वाचवायचा आहे. आणि मी एक गोष्ट स्पष्ट करेन की मा आमची लढाई बाळाला बी शिकवायला पाहिजे होतं, आमची बी लेकरं बाळं इंग्रजी बोलायला लागली असती. म्हणजे तुमची लेकरं बाळं चांगल्या शाळेत शिकणार, इंग्रजी बोलणार, जगामध्ये जाणार, वेगवेगळे देश फिरणार, तिथल्या परिषदेमध्ये तुम्ही इंग्रजी ठोकणार आणि इथं येऊन सांगणार की तुम्ही दुसरी भाषा शिकता कामा नये. अरे मराठी शिकवायला आम्हाला कोण आला होता बरं? अरे माझा मायबाप खंबीर आहे ना मराठी शिकवायला. आम्हाला आम्ही मराठ्याच्या घरात जन्माला येणारा प्रत्येक पोरगा हा मराठी बोलतोच, त्याला वेगळा प्रचार करायची गरज आहे असं मला वाटत नाही. अरे मराठी जर कुणी जपलं, मराठी भाषा आणि मराठीपण हा इंडियावाल्याने नाही जपला, तो जपला भारतातल्या गावगाड्यातल्या माणसानं. म्हणून संत तुकोबांची आणि ज्ञानोबाची दिंडी निघाली. अरे मराठी माणसांचा मेळा आहे तो, पांडुरंगाकडे निघाला. तो काय हिंदी गाणी म्हणत नाही निघाला, तो काय इंग्रजी संगीत वाजवत नाही निघाला. ते पारंपरिक मराठी माणसाचं गावगाड्याचं संगीत वाजवत विठ्ठल नामाचा घोष करत तुकोबाची गाथा आणि ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आणि संत चोखोबांचा, संत जनाबाईंचा अभंगाचा मेळा गात निघालेला आहे. अरे ती मराठी भाषाच आम्ही जपत आहे ना, तिचाच आम्ही उद्घोष करत आहे. तुम्हाला मराठी भाषा जपायची आहे तर या पंढरीच्या वारीला महिनाभर मना आमचे अभंग आपोआप मराठी वाढत जात्या वृक्षासारखी.
उंचा डोळा आहे अशीही आता राजकीय चर्चा आहे.
मी पहिल्यांदा या ठिकाणी विनायकरावजी मेटे गेल्यानंतर मी आलेलो होतो आणि त्यांच्यानंतर कैलासवासी सरपंच संतोषजी देशमुख यांच्या निधनानंतर त्यांच्या गावी आलेलो होतो आणि या अगोदर मी चळवळीच्या निमित्तानं अनेक वेळा आलेलो होतो. गेले तीस पस्तीस वर्ष मी शेतकरी चळवळीमध्ये काम करत आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला नेहमी न्याय देण्याचा किंवा त्या प्रश्न प्रश्न वेशीला टांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि मग कार्यकर्त्यांचा एक आग्रह होता की एकदा बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा भाऊ एक दौरा तुम्ही करा आणि नव्यानं बांधणी करून एकदा शेतकरी चळवळ याही जिल्ह्यातून पुढं जाणं गरजेचं आहे आणि आम्ही काम करायला उत्सुक आहे. आणि यातून कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव या दौऱ्याचं खऱ्या अर्थानं नियोजन झालं. पस्तीस वर्षाच्या चळवळीच्या कालखंडामध्ये माझ्या डोळ्यासमोर कधीच राजकारण हा मूळ बेस आला नाही, कारण ज्या मातीमध्ये आपण जन्मलो, ज्या मातीनं आपल्याला घडवलं, ज्या मातीनं आपल्याला वाढवलं, त्या मातीच्या ऋणातून मुक्त व्हायचं आणि आयुष्यभर मातीसाठीच काम करत राहायचं ही भूमिका आम्ही स्वीकारली. आणि म्हणून राज्यामध्ये अनेक वेळा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आम्ही आवाज उठवला. मग तो कापूस उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक असेल, कडधान्याचा असेल किंवा दूध उत्पादक असेल, ऊसवाला असेल, या शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही नेहमी सातत्यानं हातामध्ये घेतले. अगदी कांदा उत्पादक असेल आणि त्यांना सन्मानानं जगता आलं पाहिजे ही भूमिका घेतली. ज्यावेळी मोदी सरकारनं तीन कृषी विधेयक या देशामध्ये आणले त्यावेळी त्याचं स्वागत शरद जोशींची संघटना आणि रयत क्रांती संघटनेनं या राज्यामध्ये आम्ही केलेलं होतं की शेतकऱ्यांच्या पायातल्या बेड्या तुटल्या पाहिजे, त्या ही भूमिका घेऊन आम्ही कामाला लागलो. मला आज आवर्जून नाव घ्यावं लागेल की आंबेजोगाईचे पत्रकार आदरणीय अमर हबीबजी, गेल्या महिन्यामध्ये माझं रयत क्रांतीचं शिबिर झालं आमचं राज्याचं आणि त्या शिबिराला मार्गदर्शन करायला आम्ही त्यांना बोलवलेलं होतं. म्हणजे माझा <laughs> जे चांगले लोक आहेत, जे या शेती क्षेत्रामध्ये अभ्यासपूर्ण काम करत आहेत, यांना बरोबर घेऊन जाणं, त्यांचं मार्गदर्शन घेणं आणि काम करत राहणं. आणि त्यांनी चांगली मांडणी केली की शेतकऱ्यांच्या विरोधी जे कायदे आहेत ते कायदे रद्द करा.